अखंड गोकुळवाडी सर्जेपूर तर्फे शिवसेना उपशहर प्रमुख सुनील भोसले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रभागातील नागरिकांच्या सहभागातून ऐक्य, उत्साह आणि शिवसेनेची ताकद प्रकट. अहिल्यानगर. अखंड गोकुळवाडी सर्जेपूर परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख सुनील भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला प्रभागातील नागरिक, कार्यकर्ते, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने परिसरात उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय राजेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत सुनील भोसले यांच्या वाढदिवसाचा केक कापून सोहळ्याची औपचारिक सुरुवात करण्यात आली. नागरिक आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना जिंदाबादच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून टाकले. आगामी महानगरपालिका निवडणुकीत भोसले यांना पाठिंब्याचे आश्वासन. या प्रसंगी जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी यांनी आपल्या भाषणात सांगितले की, सुनील भोसले यांनी गेल्या काही वर्षापासून शिवसेनेची विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम मनापासून केले आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी पूर्ण सहकार्य देऊ, असे स्पष्ट आश्वासन त्यांनी दिले. दळवी यांनी पुढे सांगितले की, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जनतेच्या प्रश्नावर लढण्यासाठी नेहमीच तयार आहे आणि पक्ष कार्यकर्त्यांचे योगदान अमूल्य आहे. प्रभागातील नागरिकांसाठी भोजन व मैत्री संमेलन. वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभागातील सर्व नागरिकांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र जेवणाचा आनंद घेत ऐक्य आणि बांधिलकीचा संदेश दिला. जवळचे नातेवाईक, मित्रपरिवार तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. प्रमुख पाहुणे व मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमास राजेंद्र दळवी, शिवसेना जिल्हा प्रमुख रावजी नांगरे पाटील, पप्पू भाले, जिल्हा युवक अध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख प्रतीक भाऊ बारसे, सुशांतजी म्हस्के, हबप श्री सर्जेपुरा शिंदे, रवींद्र इंगळे, अंकुश भोर, सूरज गोंधळी, सचिन बाबणी, मयूर बाबणी, योगेश भंडारी, पिंटू गोंधळी, विकी प्रभाळकर, मुकेश इंगळे, जितू वाकोडे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्तमरित्या पार पाडले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध, उत्साही आणि आनंदी वातावरणात पार पडला. शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र येणारे कार्यकर्ते, एकता आणि जनसंपर्काचा संदेश. या सोहळ्यामुळे गोकुळवाडी सर्जेपूर परिसरातील शिवसेनेचे संघटन अधिक मजबूत झाले असून नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने झालेला हा कार्यक्रम केवळ एक आनंद सोहळा नव्हता, तर येणाऱ्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांच्या एकतेचा आणि निर्धाराचा प्रत्यय देणारा क्षण ठरला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, खरं म्हणजे प्रथमतः यांना आणि आज आपण या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस ठेवला आहे, अहिल्यानगर शहराचे उपशहर प्रमुख शिवसेने सुनील भाऊ भोसले दिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे माथाडी कामगारचे प्रमुख करू आपण. त्या ठिकाणी सुनील भाऊच्या नावाला मी सुद्धा हे करेन, अनुमोदन करेन. माझी काही गरज वाटली, ताकद लागली तर मी सुद्धा त्या ठिकाणी शहर प्रमुख असतील आमचे काळे साहेब, त्याचप्रमाणे वरती आमचे संपर्क प्रमुख असतील बोलून आज ना आमचे शिवसेनेचे, कारण या सुनील एवढंच आम्ही होतो शिवसेनेचं काम करत असताना शहाऐंशी सत्याऐंशी आणि त्यावेळेस खरं म्हणजे अशा सभा आमच्या त्या ठिकाणी मिटिंग व्हायच्या. हा वाढदिवस तर खूप मोठा झाला, म्हणजे त्यावेळेस बुके आणायला सुद्धा पैसे नसायचे, परंतु कार्यक्रम व्हायचे आणि लोक त्या ठिकाणी उपस्थित असायचे आणि प्रेम करणारे लोक असायचे. जसं आज सुनील भाऊवर प्रेम करणारे, काही पैशावाले खूप धनदांडगे असे काही आणि आपल्याकडे नाही पण ते, कारण आता पैशावाल्याचा पक्ष वेगळा झालेला आहे. जिथं सत्ता असेल त्या ठिकाणी पैशावाले जातात, जिथं सत्ता नसेल त्या ठिकाणी आपल्यासारखे गोरगरीब कार्यकर्ते काम करत असतात. आणि शिवसेने पहिल्यापासून ब्रीद वाक्य आपलं की जे गोरगरीब प्रामाणिकपणे काम करणारे आणि लोकांच्या हाकेला रात्री सुद्धा जाणारे असे लोक जे आहेत ते शिवसेनेमध्ये. आणि म्हणून असं खरं म्हणजे सुनील भाऊ सुद्धा त्या ठिकाणी तुमच्यातलाच आहे. आताच बऱ्याच सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की खरं म्हणजे द्या आणि आता निवडणूक आहे महानगरपालिकेची, त्या ठिकाणी त्याला निवडून आणा. आमचं काम आम्ही करू, परंतु निवडून आणायचं काम तुम्हाला करायचंय.
तिकीट देणं खूप सोपं असतं, परंतु निवडून आणणं अवघड असतं. त्याच्यामुळं खरं म्हणजे अवघड काम तुमचं आहे आणि तुम्ही जर सगळे त्याच्या पाठीमागे जर प्रामाणिकपणे उभे राहिला तर ती गोष्ट सुद्धा अवघड नाही. कारण की आम्ही पाहिलेलं आहे, भैयांची पहिली निवडणूक झाली एकोणीसशे नव्वद साली. आमच्या समोर सगळे धनदांडगे पैशावाले होते, परंतु इकडं भैयांकडे आमच्यासारखे कार्यकर्ते प्रामाणिक काम करणार होते. परंतु तिकिटाची मागणी करत असताना त्यावेळेस आम्ही शब्द दिला की भैयांना आम्ही बिगर पैशाचं प्रामाणिकपणे काम करून निवडून आणू. खरं म्हणजे आता तशी जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागणार. जरी या ठिकाणी वाढदिवस सुनील वाढदिवसाच्या माध्यमातून खरं म्हणजे या ठिकाणी सुनील भाऊसाठी जे प्रेम करणारे लोक आहेत हे जर पाहिले, इतके लोक जर जमत असतील वाढदिवसाला तर खरं म्हणजे निवडणूक खूप अवघड नाही. कारण की प्रामाणिक काम करणारे जवळचे लोक लागत असतात. पैसा हा निवडणुकीसाठी गौण आहे, आता पैसा नाही हे नाही, परंतु म्हस्के पाटील पैसा मागं जरी चांगली टीम काम करणारी चांगली टीम असेल तर शंभर टक्के. खरं म्हणजे या ठिकाणी सुनील भाऊंचा वाढदिवस आहे, आज त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवाजी महाराज यांचे विचार मानणारे, सर्वच जाती धर्मातील युवकांना सोबत काम घेऊन करणारे असे आमचे मित्र सुनील भाऊ भोसले, उपशहर प्रमुख शिवसेना यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर त्यांचा वाढदिवस सर्व जनसामान्य युवकांनी हातात घेतलेला आहे आणि युवकांचं त्यांच्यावर जर आपण प्रेम पाहिलं पूर्ण नगर शहरामध्ये आहे. सकाळपासून त्यांना नगर शहरातून विविध भागातून त्यांच्या वाढदिवसाकरता बोलवलं गेलं, परंतु आज या गोकुळवाडी परिसरामध्ये त्यांचा वाढदिवसाचं नियोजन या ठिकाणी सर्व युवकांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांचा वाढदिवस गोकुळवाडी या भागामध्येच होत आहे. त्यांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने तसेच सर्वच भीमसैनिकाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
त्याचा वाढदिवस बाजूला ठेवून शेवटी त्याच्यातला समाजसेवक जागा झाला आणि ते पत्र देण्यासाठी सुद्धा सुनील भाऊंनी महत्वाची हजेरी तिथं लावली. खरोखर सुनील भाऊचं काम कौतुकास्पद आहे आणि त्याचा माझा म्हणजे थोड्या वेळात परिचय झाला, पण त्याचे मित्र मंडळी बघून नक्की तो मित्रांच्या मनावर राज्य करणारा अवली आहे. आणि भविष्यात सुद्धा तुम्ही सगळे सुनील भाऊच्या पाठीमागे उभे राहताल ही मला खात्री. आणि तुमच्याकडे बघून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुनील भाऊचा विजय निश्चित असेल अशी मला खात्री पक्की झाली. आणि आपण लवकर याच ठिकाणी त्याची विजय सभा घेऊ एवढं बोलून सुनील.